Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कळवण प्रशासकीय कार्यालय कोल्हापूर पाठा इथं अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार हे देखील उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासन, तहसील कार्यालय, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. पोलिसांनी यावेळी परेड करत मानवंदना दिली. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती कळवण यांच्यातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत कळवण पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जिल्हा परिषद शाळांना पारितोषिके आमदार नितीन पवार यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन गट शिक्षण अधिकारी हेमंत बच्छाव यांनी केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह, तहसीलदार रोहिदास वारुळे, गट विकास अधिकारी निलेश पाटील यांच्यासह तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय व प्रकल्प कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच कळवण नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
काय सांगाल बाबा, स्वातंत्र्य दिनाचा मोठा मोठा उत्सव कळवणमध्ये पाहायला मिळतो आहे, काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
हो, आज देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आज ह्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आम्ही ज्या काही श- मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाची त्यांची जी निवड झाली होती त्याचा आज ब- बक्षीस वितरण समारंभ होता. बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा उत्सव साजरा होत असल्यामुळे आता आम्ही बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत, कारण की सध्या लाडकी बहिणी योजना जी शासनाने हे दिली आहे शासनाने, यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती जास्त दिसते.
आता अ, आजपासून किंवा कालपासून काही महिलांच्या खात्यात अ, अ, ज्या योजनेचे पैसे आहेत ते जमा जायला व्हायला सुरुवात झालेली आहे.
असं
त्या संदर्भात अ, उ- महिलांमध्ये कसा उत्साह?
नाही, उत्साह आहे. महिलांचे बऱ्याच ठिकाणी फोन आले आहेत, पण काही महिलांचं जरा केवायसी न झाल्यामुळे बँकेचं, त्यासाठी आम्ही बँकेशी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तेही लवकर होतील अशी एक अपेक्षा आहे आम्हाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.